कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री मुंडे साहेब, आयोजक प्रभू मोरे, उपस्थित आपण सर्व आयडॉल आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कुटुंबीय, तुमच्या सगळ्यांसमोर उभं राहताना बोलताना मला खरंच खूप आनंद होतो आहे. आधुनिक केसरीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची ही सलग माझी तिसरी वेळ आहे. मी म्हटलं इतक्यांदा पुन्हा पुन्हा मला का बोलवताय, तुम्हाला दुसरे लोक भेटत नाहीत का, त्यांना बोलवा.
समारोपात त्याचं कारण सांगेल सर.
तर प्रभू मोरे मला म्हणाले की नाही सर, तुम्ही या, आम्हाला सगळ्यांना तुम्हाला पुन्हा एकदा ऐकायचं आहे. समोरचे लोक नवीन असणार आहेत, मागच्या वर्षीचे लोक वेगळे होते. म्हटलं ठीक आहे. त्यांनी कार्यक्रमाचं ठिकाण सांगितलं देवगड. मला वाटलं ते रत्नागिरीकडचं देवगड. म्हटलं इतक्या लांब तुम्ही का घेताय, इतक्या लांब का? तर ते म्हणाले सर ते देवगड नाही, आपलं हे औरंगाबाद आणि नगरच्या मध्ये जे देवगड आहे त्या देवगडला आपणाला कार्यक्रम घ्यायचा आहे. म्हणजे त्या देवगडला घेणं अशक्य नाही त्यांना, कारण पुढचा कार्यक्रम ठरला त्यांचा, चंद्रपूरला घ्यायचा, गडचिरोलीला घ्यायचा, ताडोबाच्या उद्यानात घ्यायचा, त्याच्यामुळं ते अशक्य नव्हतं त्याही देवगडला घेणं, पण या देवगडला त्यांना घ्यायचं असेल. म्हटलं ठीक आहे सर, मला ते माहीत आहे. तेव्हा तुम्ही पाहिले काय? म्हटलं अनेकदा पाहिले, कारण अशा ठिकाणी मी नेहमीच येत असतो. मी देवभोळा नाही, पण लहानपणी लय देवभोळा होतो, त्याच्यामुळं माझं लहानपण मंदिरातून गेलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला सह्याद्री शिखरी रम्य अत्रि अनुसूय नंदनम तव वंदे जगद्गुरुम दत्तात्रेयम जगद्गुरुम असा तो श्लोक आमच्या लहानपणी पाठ करून घेतलेला होता. आणि आमच्या शेतामध्ये एक उंबराचं झाड होतं, नदी होती, त्या काठावर विहीर होती, उंबराचं झाड होतं. आमचे भाऊ आम्हाला लहानपणी सांगायचे की या उंबराच्या झाडाखाली दुपारी दत्तात्रय स्वामी आराम करतात. म्हटलं इथं कसं काय आराम करतात? तर ते म्हटले तो त्यांचा नित्याचा व्यवहार आहे. म्हटलं कसं काय? तर ते म्हटले ते कोल्हापूरला भिक्षा मागतात, पांचाळेश्वरला जेवण करतात आपल्या मराठवाड्यात, आणि पुढं माहूरला जाताना आपल्या शेतात या वडाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घेतात, असं ते म्हणायचे भाऊ. श्रद्धा असतात आपापल्या शेतामधल्या की इथं अमुक देव आहे, तिथं अमुक देव आहे. तसं लहानपणापासून या श्रद्धेच्या वातावरणात मी घडलेलो आहे. त्याच्यामुळं मला जिथं जातो तिथं देवाच्या ठिकाणी राहायला आवडतं. म्हणजे पंढरपूर परिसरामध्ये मोठे मोठे साखर कारखाने माझे कार्यक्रम घेतात, कॉलेजेसच्या गॅदरिंगचा मी पाहुणा असतो किंवा इतर कुठले कार्यक्रम असतात तेव्हा त्यांना प्राधान्याने मी सांगत असतो की गजानन महाराजाच्या मठात साधू निवास नावाची जी खोली आहे ती उपलब्ध असेल तर ती बुक करा, ती नसेल तर मग तुमचं कुठलं तरी VIP hotel book करायचंय ते बुक करा. किंवा औदुंबर परिसरात गेलो, औदुंबर हे दत्तात्रयाचं स्थान आहे, औदुंबर परिसरात मी गेलो कारण औदुंबरच्या साहित्य संमेलनाचा सुद्धा मी अध्यक्ष होतो. औदुंबरला दरवर्षी जे साहित्य संमेलन होतं आणि एरवीही मी कधी त्या परिसरात गेलो, समजा अंकलखोप आहे, आजूबाजूचे साखर कारखाने आहेत, कॉलेजेस आहेत, मागच्या वर्षी आपले जे चितळे आहेत त्या चितळेंचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या गॅदरिंगला मी गेलो होतो. त्यांची फार मोठी तिथे डेअरी आहे आणि त्या डेअरीमध्ये मोठं गेस्ट हाऊस आहे. पण त्यांनी आम्हाला विचारलं की सर कुठं राहता, तर म्हटलं औदुंबरमध्ये नारायण स्वामींच्या मठात जर व्यवस्था होत असेल तर पहा, नाही व्यवस्था झाली तर मग तुमच्या गेस्ट हाऊसला मी येतो. त्याच्यामुळं जिथं गेलो तिथं धार्मिक ठिकाणी मी मुक्काम करतो, थांबत असतो, मला ते आवडतं. त्याच्यामुळं इथं काल मला जेव्हा गोरेंनी विचारलं तर तेव्हा म्हटलं, ते म्हणजे सर पाहिजे तर मी तुमच्या औरंगाबादला व्यवस्था करतो, नगरला व्यवस्था करतो किंवा फाट्यावर VIP hotel आहे तिथं व्यवस्था करतो. म्हटलं नाही, इथं खूप चांगलं आहे, मी इथे येणार, इथं राहणार. कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल की मला लहानपणी माझ्या आईनं, म्हणजे माझी आई खूप धार्मिक होती, वडीलही खूप धार्मिक होते. आईची इच्छा होती की आम्ही सगळी 8 भावंड होतो, म्हणजे 4 बहिणी आणि 4 भाऊ. आई खूप धार्मिक असल्यामुळे तिची अशी इच्छा होती की आपल्या 8 अपत्यांपैकी एक अपत्य आपण देवाला अर्पण करूयात, देवाला अर्पण करूयात, देवाला सोडून देऊयात त्याला, त्याचा विवाह वगैरे करायचा नाही, तो संन्यासी होईल अशी व्यवस्था करूयात. मग माझ्या आईनं माझ्या सगळ्या भावंडांकडे पाहिलं, कोण आहे देवाला अर्पण करण्यासारखा, तर आईनं माझी निवड केली होती आणि मला मठावर सोडून दिलं होतं, नेऊन सोडून दिलं होतं की हा देवाला अर्पण, हा आता अभ्यास करील, विद्वत्ता अर्जित करील, भक्ती करील आणि संन्यास घेईल, म्हणून मठावर नेऊन सोडून दिलेलं होतं. पण आजी म्हणाली की मठावर का नेऊन सोडलं इंद्रजिताला, तर आई म्हणाली की मी नवस केला होता एखादं मूल देवाला सोडील, मी त्याला देवाला सोडलंय आता. तर आजी म्हणाली नाही, त्याला परत आणा, त्याला परत आणा. ते म्हटले असं कसं जमेल, आता देवाला सोडलेला जीव आहे, त्याला परत कसं आणता येईल. तर आजी म्हणाली की नाही, मग मी जेवण नाही करणार. सत्याग्रह केला तिने की त्याला परत आणल्याशिवाय मी जेवणार नाही. म्हणजे तिनं तिच्या पद्धतीनं तो सत्याग्रहच होता ना, परत आणल्याशिवाय मी जेवणार नाही. मग वडील गावातली काही माणसं मठात गेली आणि महाराजांना सांगितलं की महाराज असा असा पेच निर्माण झालेला आहे आणि याला परत न्यावं लागणार आहे.
तर महाराज म्हणाले की असं नसतं जमत, देवाला सोडलेला जीव परत नेता येत नाही, नेलं तर तो मरेल, तो जगणार नाही, तुम्हाला त्याला मरू द्यायचंय का? मग परत आले पुन्हा घरी, आईला सांगितलं आजीला की असा असा आहे आणि तो परत आले तर मरेल तो. आजी म्हणली त्याला परत नाही आणलं तर मी मरेल, मी काही जेवणार नाही त्याला परत आणल्याशिवाय. खूप लाडका होतो मी आजीचा, त्याला परत आणा. मग पुन्हा लोक गेले, महाराजांना म्हणाले याच्यावर काही पर्याय काढता येतो काय, कारण परत आणलं तर तो मरेल म्हणतायत, त्याला नाही आणलं तर आजी मरेल, त्याला काय करायचं, याच्यावर उपाय काय? मग पुन्हा काही साधू संत एकत्रित बसले, पाहिले काही पर्याय आहेत का पोथी पुराणामध्ये, आणि एक पर्याय सापडला की जीवाच्या बदल्यात जीव सोडा आणि हा जीव घेऊन जा. तर आजी म्हणाली की नाही, मी माझं कुठलंच नातवंड सोडू देणार नाही. मग पुन्हा काय पर्याय आहे? तर ते म्हणाले जीवाच्या बदल्यात जीव म्हणजे त्याचा भाऊच आणून सोडला पाहिजे असं काही नाही, तुमच्या गाईचं वासरू जरी आणून सोडलं तरी त्याला तुम्हाला परत नेता येईल. म्हणून माझ्या बदल्यात गाईचं वासरू देवाजवळ सोडलं आणि मला परत आणलं. म्हणून पुढं मी प्राध्यापक झालो, म्हणून मी लग्न केलं, म्हणून मी कवी झालो, नाहीतर मी मठामध्येही खूप मोठा महाराज झालो असतो, खूप मोठा महाराज. कारण मला खूप म्हणजे खूप माझी मी श्रद्धेनं गेलो होतो. आईनं मला नेऊन सोडलं म्हणून मला वाईट वाटलं नव्हतं, कारण मी खूपच धार्मिक होतो, खूपच भक्ती करायचो देवाची, मला आनंद वाटला होता. आणि तिथं मठात असताना मी खूप कविता लिहिल्या होत्या, माझी एक पूर्ण वही भरलेली आहे, अभंग लिहिलेले होते देवाच्या भक्तीचे, देवाच्या निष्ठेचे वगैरे असे सगळे अभंग. ती एक वही अजून आहे माझ्याकडं, त्यातले काही अभंग मला अजूनही पाठ आहेत. त्याच्यामुळं त्या काळातही मी कविता लिहिल्या होत्या, कारण त्या क्षेत्रात मी कदाचित तिकडं मोठा झालो असतो, महाराज झालो असतो. त्यामुळे हे जे महाराज आहेत आज इथं जे बोलले ते, त्यांचं बोलणं मुंडे सर म्हणाले तसं फार फार मला चांगलं वाटलं की ते फक्त धार्मिक बोलले नाही, ते सामाजिक बोलले आणि त्यांनी विश्वव्यापी ईश्वराकडे पाहायला सांगितलं, मूर्तीतल्या नव्हे. म्हणून त्यांनी सांगितले की आमच्या इथं आला भक्त करा अभिषेक, आला भक्त करा अभिषेक असं आम्ही करत नाही, फक्त एकच अभिषेक करतो, ती आमची माणसं करतात, आम्ही इतरांना अभिषेक करायला देत नाही. या देवाच्या पाया पडा, तुम्हाला काय करायचं ते करा आणि निघून जा. म्हणजे अभिषेकाचा बाजार न भरवणारा महाराज असं आपणाला या महाराजांचं, नाही तर सगळीकडे अभिषेकांचा बाजार आहे. पण त्यांनी सांगितलं की नाही, आमच्या इथं अभिषेक फक्त एकच केला जातो आणि तो आमचीच माणसं करतात. आणि त्या पद्धतीनं त्यांनी जे सगळं केलं, आणखी किती गोष्टी म्हणजे हेही पहिल्यांदा कळालं की मूळ जे किसनगिरी महाराज होते ते आदिवासी होते, हेही आणखी महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं काही ठिकाणाला महात्म्य असतं, काही ठिकाणाला महत्त्व असतं. आपले जे सध्या सरन्यायाधीश झालेले आहेत गवई, त्यांची या इथं निष्ठा आहे. ते इथं येऊन जातात. त्यांनी एक तासभर इथं गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. ते आंबेडकरवादी आहेत. त्यांचे वडील रासू गवई बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत राहिलेले आहेत, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. त्यांच्या पत्नी कमलताई गवई आणि आपल्या सरन्यायाधीशांच्या आई त्या दलितेतर आहेत, त्यांनी इंटरकास्ट विवाह केलेला आहे. असं ते सुसंस्कृत कुटुंब आहे. नवरा नवऱ्याचा धर्म, बायको बायकोचा धर्म एकत्रित सुरू ठेवतात, पाळतात. त्याच्यामुळं ते स्वातंत्र्य आहे, ते बाबासाहेबांनी सांगितलेलं खरं धार्मिक स्वातंत्र्य आहे. महात्मा फुलेंची अपेक्षा होती की एका कुटुंबात सर्व धर्माची माणसं असावीत, एकाच कुटुंबामध्ये. म्हणजे बाप वेगळ्या धर्माचा, बायकोचा धर्म वेगळा, मुलं वेगळ्या धर्माची, सोनं वेगळ्या धर्माच्या, पण एकत्रित कुटुंब असावं, असे त्यांचं एक स्वप्न होतं महात्मा फुलेंचं. ते स्वप्न फक्त अमर शेख नावाच्या शाहिरानं वास्तवात आणलं. अमर शेख स्वतः मुसलमान होते, बायको मराठा होती, त्यांना मुलगा नाही झाला, 3 लेकी होत्या. एक लेक ख्रिश्चनाच्या घरी दिली, एक लेक बौद्धाच्या घरी दिली, एक लेक ब्राह्मणाच्या घरी दिली. म्हणजे ते फार विलक्षण कुटुंब होतं. त्याच्यामुळं हे सगळं काही न पाहणारे आणि सर्व धर्म समभाव त्याला म्हणतात की सगळ्या माणसांनी एकत्रित येऊन सर्व धर्माची आराधना. मला अलीकडचं उदाहरण म्हणजे आपला पत्रकारच आहे तुमचा मित्र रवी केसकर, उस्मानाबादचा, धाराशिवचा. त्याने इंटरकास्ट केलं. तो मराठा आहे, बायको बौद्ध आहे, आणि त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये बुद्ध आणि विठ्ठल दोघांची एकत्रित स्थापना आहे, दोघांची एकत्रित पूजा ते करतात. त्याच्यामुळं धर्म जो आहे तो विश्वव्यापी धर्म. महाराजांनी बोललं ते त्या अर्थानं मला वाटतं की हा विश्वव्यापी जो धर्म आहे तो धर्म मानणारे जे महाराज आहेत ते महाराज आपल्या इथं उद्घाटनाला आले, त्यांनी शुभाशीर्वाद दिला, ते मला जास्त महत्वाचं वाटतं. त्याच्यामुळं माझ्या कवितेला तसं एक धार्मिक अधिष्ठान आहे. म्हणजे मी महानुभाव कुटुंबात जन्माला आलेलो आहे आणि मी सर्वच धर्माचा अभ्यास केलेला आहे, अक्षरशः सर्व धर्माचा अभ्यास केलेला आहे. वारकऱ्यांचा आणि महानुभावांचं जमत नाही, पण मी सर्व वारकरी संतांचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळं यूट्यूब चॅनलवर माझे सर्व वारकरी संतांवरचे व्हिडिओ आहेत आणि औदुंबरला नेहमीच मी तिथं जात असतो. परवा व्यंकटेश माडगुळकरांच्या माडगुळ गावाला मी गेलो होतो, माडगुळ गावाला. आणि येताना मध्ये नाझरे नावाचं गाव आहे. गदी माडगुळकरांनी कविता लिहिलेली आहे की माझ्या लहानपणी इथं काय होतं तर नजीक नाझरे श्रीधर कवीचे नदी मानगंगा.
की माझ्या गावाजवळ श्रीधर कवीचं नाझरे आहे. की श्रीधर कवी कोण? तर हे श्रीधर कवी म्हणजे ज्यांनी हरिविजय, रामविजय, पांडव प्रताप, शिवलीलामृत या पोथ्या लिहिल्या ते श्रीधर कवी. आणि त्या श्रीधर कवींचं किती म्हणजे गावोगाव सगळ्यांना कुणाचं नाव माहीत असो का नसो, श्रीधर कवीचं नाव माहीत असायचं. पारावर त्याच पोथ्या असायच्या, सगळ्या गावात सगळ्या पारावर त्या पोथ्या असायच्या. त्याच्यामुळं गावोगाव पोचलेला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्वान कवींवर लहानपणी शब्दांचे कवितेचे संस्कार करणारा कवी म्हणजे श्रीधर कवी. मग माडगुळकरांच्या गावावरून परत येताना मी म्हटलं नाझऱ्यांना मला जायचंय भेटायला. तर आमचे सुधीर इनामदार म्हणून कवी मित्र आहेत, गझलकार आहेत, ते माडगुळकरांचे जावई आहेत. तर ते म्हणाले सर माझे एक मित्र आहेत तिथं, मी त्यांना फोन करतो, त्यांच्याकडे तुम्ही जा. आणि मग त्यांनी तिथं ज्यांना फोन केला ते साक्षात श्रीधर कवी नाझरेकरांचे वंशज होते. त्यांनी मला इतक्या चांगल्या पद्धतीनं श्रीधर कवींच्या हस्तलिखित पहिल्या ज्या पोथ्या आहेत त्या दाखवल्या आणि त्याच्यावर फार सुंदर मी पोस्ट लिहिली होती फेसबुकला, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता महाराष्ट्रातून. लोकांना माहीतच नाही नाझरे कुठे, कोण कवी कुठे. अहो मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, भगवान गडावर गेलो, मी जिकडे गेलो तिकडे वेळ मिळाला, गोरक्षनाथ गडावर पण जिथं वेळ असेल कार्यक्रमाला गेलो, वेळ असेल तर मी ऐतिहासिक स्थळ असेल, मोठी माणसं असतील, सामाजिक क्षेत्रातली असतील, त्यांच्याकडे जातो. भगवान गडावर गेलो मागच्या वर्षी एकदा, भगवान गडावर गेलो आणि भगवान गडावर गेल्यानंतर म्हटलं जिथं गेलो तिथं आपण पुस्तकं पाहतो काही मिळतात का, म्हणलो भगवान बाबांचं चरित्र मिळतं का, तर त्यांनी मला एक छोटंसं दाखवलं. मी म्हणलो मोठं नाही का, तर मग त्यांनी मागून मला आणून दिलं मोठं. म्हटलं ते मोठं समोर का ठेवत नाही, ते म्हणले हे कुणी घेत नाही. मोठं भगवान मिसाळ नावाच्या ग्रस्तांनी लिहिलेलं ते चरित्र मला आणून दिलं. मी परत आलो आणि ते चरित्र वाचलं आणि त्या चरित्रावर आणि भगवान गडावर मोठी पोस्ट लिहिली. ती इतकी व्हायरल झाली फेसबुकला ती पोस्ट की मला त्या लेखकाचा फोन आला. माझा त्यांचा परिचय नाही ना, कारण हे लोक वाङ्मय व्यवहाराच्या बाहेरचे आहेत, वाङ्मय व्यवहारात त्यांची दखल घेतली जात नाही. भगवान बाबांचं चरित्र या माणसानं 28 वर्ष गावोगाव पायपीट करून माहिती जमा करून लिहिलं. तो एसटी मध्ये कंडक्टर माणूस भगवान मिसाळ, या एसटीचा उपयोग त्यांना असा केला की वेळोवेळी ड्युट्या बदलून घ्यायच्या, वेगवेगळ्या गावी जायचं, मुक्काम करायचा आणि महाराजांची माहिती गोळा करायची. 28 वर्ष मेहनत करून त्या माणसाचं चरित्र हे इतकं सुंदर चरित्र आहे, ते मला खूप आवडलं. मूळ लीळा चरित्राची मला आठवण झाली आणि मग मी हे सगळे तपशील माझ्या पोस्टमध्ये लिहिले. तर भगवान मिसाळांचा फोन आला की सर काय जादू झाली. म्हटलं काय जादू झाली, म्हटलं तुम्ही माझ्यावर पोस्ट लिहिली. म्हटलं हो लिहिली. ते म्हणाले 10 वर्षापासून माझं पुस्तक छापून पडलेलं होतं, ते कुणी वाचत नव्हतं म्हणाले, आता त्याची आवृत्ती संपली म्हणाले. महाराज म्हणाले की त्याची दुसरी आवृत्ती करायची.
800 पानांचं पुस्तक आहे, त्याची दुसरी आवृत्ती करायची. म्हटलं असं कसं काय झालं? म्हणजे त्या पोस्टमुळं बऱ्याच लोकांनी त्या प्रती नेल्या आणि एकदा तर एक माणूस आला आणि त्यांनी सांगितलं की जेवढ्या प्रती शिल्लक आहेत तेवढ्या आमच्या ट्रकमध्ये टाका. म्हटलं कोण होता माणूस? ते म्हणले मंत्र्याचा PA आला होता आणि त्यानं सगळ्या प्रती घेऊन गेला म्हणले, सगळ्याच प्रती नेल्या म्हणले त्यांनी. आणि आता म्हणले ते नवीन आवृत्ती छापायची, प्रस्तावना लिहा. म्हटलं प्रस्तावना वेगळी कशाला लिहायला होता, ती पोस्ट जी लिहिली फेसबुकवर तीच पोस्ट तुम्ही टाका. त्याच्यामुळे ही धार्मिक स्थळ आपण सगळ्या पद्धतीनं पाहिले पाहिजे. ते कुठल्या आहे काही नाही. तिथं जवळ कानिपगड म्हणून आहे, कानिपनाथाचा गड. तर ते कानिपनाथाचा गड ते दोन्ही आहे. कानू पीर पण म्हणतात मुस्लिमांचा आणि कानिपनाथाचा गड पण म्हणतात. तर तिथं जाऊन मी पोस्ट लिहिलेली होती. गेलं पाहिजे, शोधलं पाहिजे, याचा इतिहास शोधला पाहिजे, तिथं गेलं पाहिजे आपण. मजा येते, खूप मजा येते. त्याच्यामुळं आपण सगळीकडं गेलं पाहिजे, सगळीकडं शोधलं पाहिजे. सगळी माणसं आपली आहे, सगळे धर्म आपले आहे, सगळ्या जाती आपल्या आहेत आणि सगळ्यांमध्ये गेलं पाहिजे, सगळ्यांमध्ये आत जाऊन त्यांचा शोध घेतला पाहिजे आणि आत्मीयतेनं त्यांच्यावर लिहिलं पाहिजे. हाच शेवटी ठाणे गुरुजी म्हणतात, तो खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. ते प्रेम अर्पित आपण फिरलं पाहिजे. जसं मी फिरत असतो, माझ्या फिरस्तीवर मी तासन तास बोलू शकेल, कारण इतका फिरलेलो आहे. मागच्या 30 वर्षापासून मी फिरतो आहे. म्हणजे आता तुम्ही सगळे नवीन असल्यामुळं सांगतोय, मागच्या वर्षी तो विषय झाला होता. म्हणजे मी कविता वाचनाचे कार्यक्रम करत होतो तेव्हा मुंडे साहेब लहान होते. त्यांच्या शाळेच्या कॉलेजच्या गॅदरिंगला मी पाहुणा म्हणून गेलेलो आहे. कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, पण माझं वय 64 वर्ष आहे. त्याच्यामुळं मी फार दिवसापासून फिरतो महाराष्ट्रामध्ये. 35 वर्षाची नोकरी करून सिनियर कॉलेजची, 5 वर्षापूर्वी मी रिटायर झालेलो आहे. त्यामुळं खूप दिवसापासून गावोगाव फिरतो. शाळेमध्ये शालेय पातळीवर माझ्या कविता अभ्यासक्रमाला असतात. तुमच्यापैकी अनेकांना माझी बाप कविता अभ्यासाला असेल, त्याच्यामुळं त्या बाप कवितेविषयी सुद्धा बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत असतील. रविवार नावाची कविता अभ्यासाला होती, नववीला माझ्या गावचं पाणी नावाची कविता अभ्यासाला होती. त्यामुळे शालेय पातळीवर माझ्या कविता अभ्यासाला असल्यामुळं बऱ्यापैकी लोकप्रिय कवी आहे. त्याच्यामुळं सगळे शाळा कॉलेजेस गॅदरिंगला त्यांच्या बोलवतच असतात. आणि बाकी एरवी इतर गोष्टीची माहिती ज्ञान असल्यामुळं आणि कुठंतरी बोललेलं मी ऐकल्यामुळं हे नेते लोक साखर कारखान्याच्या वगैरे कार्यक्रमाला देखील बोलवत असतात, त्यामुळे तिकडेही जात असतो. एक कालता असा होता की महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री RR Patil इतकं प्रेम करायचे माझ्या कवितेवर की परभणीला आले की माझ्या घरी यायचे, हे सगळ्यांनाच आता माहीत आहे. खूप माणसं आहेत अशी राजकारणामध्ये जी निरपेक्ष असतात, पण आम्हाला काय त्यांच्या पक्षाशी देणं घेणं नव्हतं. आबा घरी येऊन गेले म्हणून काही दिवसानंतर मग राष्ट्रवादीचे लोक यायचे, सर आपल्या पक्षाचा कार्यक्रम आहे. म्हटलं, आपल्या पक्षाचा कार्यक्रम?
माझा कुठला पक्ष आहे? तर ते म्हणले नाही, आबा तुमच्याकडे आले होते ना. म्हटलं आबा माझ्याकडे पक्षाचे म्हणून आले नव्हते, आबा माझ्या कविता ऐकून मुंबईला भाळले आणि म्हणून परभणीला येऊन घर शोधत ते माझ्या घरी आले. त्यांचा माझा आणि त्याच्या पक्षाचा संबंध नाही. ते घरी आले तर पक्षाचा विषय निघत नाही. त्यांना निमित्त आणि वेळ असेल 3-4 दिवस निवांत मला मुंबईला बोलतात. त्यांच्या त्या बंगल्यावर जो आहे त्यांचा बंगला चित्रकूट नावाचा, तिथं आम्ही 4-4 दिवस सोबत असतो, पण राजकारणाचा विषय निघत नाही. तो माणूस खूप साहित्यिक म्हणजे वाचक आहे चांगला, आणि तो वाचतो लिहितो, त्याला कधी वाटलं तर तो बोलवतो. त्याच्यामुळे हे राजकारण फिजकारण सुद्धा काही देणं घेणं नाही, पण सगळ्या पक्षाचे लोक बोलवतात. शेतकरी संघटनेचे लोक माझ्या कविता म्हणायचे, आंदोलनं करायचे. शरद जोशी स्वतः मोठी आवळू आवळू माझ्या कविता म्हणून आंदोलनं करायचे, सगळ्या शेतकरी संघटनेचे लोक आनंद करायचे. तर शेतकरी संघटनेचे लोक म्हणायचे, साहेब आपला बिल्ला लावा शेतकरी संघटनेचा. म्हणलं नाही, शेतकरी संघटनेचा बिल्ला नाही. शरद जोशी म्हणाले त्याला शेतकरी संघटनेचा बिल्ला लावायला लावू नका. म्हटलं का? तर ते म्हणले यानं शेतकरी संघटनेचा बिल्ला लावला की एकही काँग्रेसचा नेता याला कॉलेजला कार्यक्रमाला बोलवणार नाही, कारखान्यावर कार्यक्रमाला बोलवणार नाही. हा कवितेतून आपलेच विचार मांडतोय का? ह्याच्या कवितेला आपला बिल्ला आहे ना, ह्याच्या छातीवर बिल्ला असण्याची काय गरज आहे? कारण हे राजू शेट्टी, सदाभाऊ खोत हे सुद्धा माझ्यापेक्षा वयानं लहान आहे. कारण मी सुरुवातीला जेव्हा माझ्या कविता गाजत होत्या आणि मिरज आणि सांगलीच्या याच्यामध्ये जे पहिलं पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण महाराष्ट्रात शेतकरी संघटनेनं जी मुसंडी मारली आणि मिरजेच्या आणि सांगलीच्या मध्ये जे सगळ्यात मोठं अधिवेशन झालं त्यावेळेस हे पोरं होते कॉलेज सोडून आलेले नेमके. सदाभाऊ खोत माझ्यापेक्षा 4 वर्षानं लहान आहेत, राजू शेट्टी माझ्यापेक्षा 8 वर्षानं लहान आहेत. बऱ्याच जणांना वाटतं की राजू शेट्टी सदाभाऊपेक्षा मोठे आहेत, तर सदाभाऊ मोठे आहेत, राजू शेट्टी लहान आहेत, तर त्या दोघांपेक्षा मी वयानं मोठा आहे. त्याच्यामुळं त्यांना नवीन कॉलेजचे तरुण पोरं होते चळवळीमध्ये आलेले. रघुनाथ दादांनी ते अधिवेशन घेतलं होतं आणि हे नवीन आलेले कार्यकर्ते होते दोघे जण, राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत. तेव्हापासून हे मुठे आवळू आवळू माझ्या कविता म्हणतात, अजूनही म्हणतात बिचारे. सदाभाऊ खोत कुठेही गेली की ते कविता म्हणतात नेहमीच. त्याच्यामुळं आपण कुठल्या पक्षाचे नाही, आपण कुठल्या संघटनेचे नाही, आपण कुठल्या चळवळीचे नाही, आपण कुठल्या विचाराला म्हणजे मार्क्सवादी समाजवादी विचाराला बांधलेले नाही, हिंदुत्ववादी. आपण आपले मुक्त आहोत, मोकळे आहोत. त्याच्यामुळं मी माझ्या साहित्य परिषदेचा सुद्धा सदस्य नाही. मी ठरवलंय कुठल्याच संघटनेचा सदस्य व्हायचं नाही. आपलं आपण एकटं चालत राहायचं, कविता म्हणत राहायचं, बोलवलं त्यानं जायचं, नाही बोलवलं तर घरी छानपैकी लिहित वाचत बसायचं. त्याच्यामुळं कुठल्याही कुठल्याही साहित्य परिषदेचा मी सदस्य नाही, कुठल्याही साहित्यातल्या संघटनेचा सुद्धा मी सदस्य नाही, कुठल्या याच्यामध्ये संघटनेत नाही जायचं, आपलं आपलं मुक्त पक्षी राहायचं, एकटा राहायचं, छानपैकी कविता म्हणायच्या. आणि हे तर ठरवलेलंच आहे, कारण घरी राहण्यात आणि वाचण्यात इतका आनंद मिळतो, कुणी नाही बोलवलं तर, आणि बोलवलं तर लोकांना भेटण्यातही तितकाच आनंद मिळतो. त्यामुळे बोलवलं तरी आनंद आहे, नाही बोलवलं तरी आनंद आहे. त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा बोलवतात प्रभूजी, म्हणून म्हटलं चला नवीन लोकांच्या भेटी होतात आणि त्यानिमित्तानं तुमच्यासारखे सगळे लोक महाराष्ट्रातले पाहता येतात, जे आपापल्या ठिकाणी कर्तृत्व करत आहेत, खूप चांगलं कर्तृत्व करत आहेत. एक काळ होता समाजसेवक म्हटले की मला आपल्याला फक्त बाबा आमटे आठवायचे होतेच ते, म्हणजे तोच एक मॉडेल होतं, बाबा आमटे हे एक मॉडेल होतं. पण ते पाहून आता गावोगाव असे सुंदर मॉडेल तयार झालेले आहे, खूप सुंदर मॉडेल तयार झालेले आहे, खूप चांगलं काम करत आहेत, नवीन पोरं करत आहेत, 30-35ची पोरं करतायत. आता तुमच्यापैकी सामाजिक काम करणारे कुणीतरी एक आयडॉल असतीलच, वेगवेगळ्या क्षेत्रातले तुम्ही आयडॉल आहात, खूप सुंदर काम करतायत. म्हणजे परवा मी आळंदीला गेलो होतो, तर आळंदीच्या जवळ आपल्या मराठवाड्यातल्या आमच्या परभणीच्या माझ्या विद्यार्थ्यानं, त्याचं नाव अशोक देशमाने आहे, त्याने एक सुंदर स्नेहवन नावाचं बाबा आमटेसारखं एक खूप सुंदर आळंदीपासून एक 8 किलोमीटर दूर जंगलात, त्यानं तो आता त्याचं वय 35 वर्ष आहे आणि तो 25चा असताना त्यानं समाजसेवेचं काम सुरू केलं. पुण्यामध्ये निगडीला झोपडपट्टीत त्यानं ते काम सुरू केलं. त्याच्याकडे त्याने ती आत्महत्या केलेली मुलं जमा केली, म्हणजे मराठवाड्यातली प्रामुख्यानं परभणीतली त्यानं लेकरं पाहिली आत्महत्या केलेली, त्यांना तो घेऊन गेला. तो IT engineer होता, IT company चांगल्या पगारावर होता, त्यानं ते सोडलं आणि या मुलांच्या संगोपनाचं काम सुरू केलं. ही मुलं आजारी पडले म्हणून कधीतरी एखाद्या डॉक्टरकडं त्याला घेऊन जायचे. कुलकर्णी नावाचं एक दाम्पत्य होतं, ते म्हणाले की आमच्याकडे घेऊन या, आम्ही त्यांची फी न घेता तुम्हाला त्या मुलांना सगळी ट्रीटमेंट देतो. त्यांचा एवढा चांगला संबंध आला की त्या कुलकर्णी फॅमिलीनं सांगितलं की आळंदीच्या पलीकडं 8 किलोमीटरवर आमची एक जमीन आहे, जी आता 10 कोटी रुपये एकर प्रमाणे आता सध्या रेट आहे तिचा, तर आम्ही 2 एकर जमीन तुम्हाला देतो, तुम्ही हे झोपडपट्टीत काम करण्यापेक्षा तिथं जा. 5 वर्षापूर्वी तो तिथं गेलाय. आता त्याच्या प्रचंड मोठ्या 3 इमारती उभ्या आहेत, विठाई, रखुमाई आणि माऊली नावाच्या. एकामध्ये मुलं, एकामध्ये मुली आणि एकामध्ये ऑफिस आणि गेस्ट हाऊस, अशा 3 त्यानं उभ्या केल्या इमारती. प्रचंड मोठं काम आहे. परवा पुण्याकडे माझा कार्यक्रम होता, मावळला शिक्षक संघटनेने एक कार्यक्रम घेतला, तो 16 तारखेला होता आणि 20 तारखेला आमच्या गुरुवर्यांच्या गौरवांकाचं प्रकाशन पुण्यात साहित्य परिषदेमध्ये होतं, सुधीर रसाळांच्या हस्ते.
त्या कार्यक्रमाच्या गॅपमध्ये 3 दिवस होते, परत येऊन जायचं म्हणजे जाण्या येण्यातच दिवस जाणार होते. मी अशोकला फोन केला, अरे म्हटलं मी इकडे आहे, मला 3 दिवस वेळ आहे. म्हणाला सर आमच्या गेस्ट हाऊसला तुम्ही या. तिथे गेलो मी आणि छानपैकी परत आल्यावर त्याला त्यावेळेस मी जास्त आतून पाहिलं 3 दिवस त्याच्यासोबत राहिल्यामुळं. परत आल्यावर पुन्हा फेसबुकला एक पोस्ट लिहिली. त्या पोस्टचा इतका चांगला परिणाम झाला की कालच त्याचा फोन आला की सर, सुंदरलाल सावजी म्हणून सगळ्यात मोठी जी बँक आहे, सहकारी बँक, सगळ्यात सुंदर, नेहमीची सगळ्यात चांगली बँक सुंदरलाल सावजी बँक, आधी जिंतूर अर्बन बँक होती. ते म्हणले त्याचे चेअरमन मला भेटायला आलेत आणि बँकेच्या वतीनं मला मदत करायला आलेले आहेत ते. म्हणजे आपण पोस्ट फेसबुकवर लिहितो, कुणीतरी वाचतं, कुठेतरी जातं, पोचतं, तिथून माणसं ती जातात. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सामाजिक कामं करणार आहे. ते एक उदाहरण सांगितलं मी तुम्हाला अशोक देशमानेचं. दुसरा एक मुलगा आहे, तो आपल्या गेवराईजवळ बालग्राम नावाचं काम करतो. खूप मोठं काम आहे त्याचं, गर्जे नावाचा मुलगा, खूप मोठं काम आहे. तुमच्या सोलापूरचा प्रसाद मोहिते आहे, किती सुंदर काम करतात ही मुलं. हे कुणीही 35 ओलांडलेली नाही, आता 35 मधले आहेत. मोठे प्रकल्प उभे केलेत सामाजिक कामाचे, लोक त्यांना मदत करतात. लोकांच्याकडे पैसा आहे, त्यांना तो सामाजिक कामासाठी द्यावा वाटतो, अशा धार्मिक कामासाठी द्यावा वाटतो. म्हणजे जसा या दत्तगडाला लोक पैसा देतात, त्याच्यातून हे सगळं उभं राहतं. तसं कोणी सामाजिक काम करू लागलं तर त्याचा प्रामाणिकपणा लक्षात आल्यावर लोक त्यांना सुद्धा मदत करतात. त्यांच्याकडून सुद्धा सामाजिक कामं खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतात आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे आपलं इन्स्टिट्यूट उभा करता येतात. त्याच्यातून खूप चांगली कामं होतात, खूप मुलं उभी राहतात, निराधार मुलं उभी राहतात, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं उभी राहतात. तसे तुमच्यापैकी अनेक जण त्या पद्धतीची कामं करत आहात. तुमच्या सगळ्यांचा गौरव. खरं तर तुम्ही एवढी कामं करताय, एवढ्या दुरून येताय, हे सगळ्या कार्यक्रमाचं एवढं आयोजन करतायत आणि आमच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार प्रदान करतायत, ते पुण्य तेवढं का होईना आम्हाला त्या निमित्तानं मिळतंय. म्हणून या कार्यक्रमाला येण्याचं प्रयोजन पुन्हा पुन्हा, म्हणजे ही तिसरी वेळ आहे, तरीही मी त्यांना होकार दिला, म्हटलं येतो, जाऊयात, काही अडचण नाही. माझी अडचण होती घरची, माझ्या जवळचं फार लग्न होतं, त्याच्यामुळं मी त्यांना यावर्षी नाही म्हणत होतो. तर ते म्हणले सर ठीक आहे, तुमची तारीख आम्ही बदलू, दुसरी तारीख घेऊ, तुमच्या सोयीची तारीख घेऊ. त्यांनी घेतली, त्याबद्दल प्रभूजींचं खूप खूप मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. प्रभूजी त्यांचा पेपर जो चालवतात, ज्या पद्धतीनं चालवतात त्याच्याविषयी मुंडे बोललेले आहेतच. मागच्या वर्षीही मी बोललो की खरोखर लोकमान्य टिळकांच्या केसरीला आधुनिक करण्याचं काम प्रभू यांनी केलेलं आहे. आणि नव्या युगाचा केसरी म्हणजे आज लोकमान्य असते तर त्यांनी कसा केसरी काढला असता, त्याला काय रूप दिलं असतं, हे जसं केलं असतं तशा प्रकारे त्यांनी नव्या युगाचा केसरी सुरू केला. त्यांना केसरी नाव द्यावं वाटलं. ह्या सगळ्या गोष्टी मला फार महत्त्वाच्या वाटतात. या निमित्तानं औपचारिक जेवढं बोलणं आवश्यक होतं तेवढं मी बोललेलो आहे.